त्या मंगळवारी आली आहे अंगारक संकष्टी चतुर्थी. या चतुर्थीला खास महत्त्व आहे, कारण या दिवशी जो अंगारक योग आहे हा तयार होत आहे. मग या अंगारक योगाला जर तुम्ही काही प्रभावी सेवा केल्या तर निश्चित तुमची कोणतीही इच्छा असू द्या ती शंभर टक्के पूर्ण होणार आहे. मग जे योग आहे या योगाला काही सेवा करायच्या तर हो, या योगाला जर तुम्ही काही सेवा केल्या तर निश्चित तुम्हाला याचं जे फळ आहे ते मिळणार आहे. मग सेवा कोणकोणत्या करायच्या? सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, त्यानंतर आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असणार आहे. गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर आणा, शक्य नसेल तर अगदी तुम्ही जी सुपारी आहे ती तामणात ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला तीन वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. येत नसेल यूट्यूबला लावा, जर ते शक्य नसेल तर ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करा आणि त्यानंतर शुद्ध जल, त्यानंतर पंचामृत तयार करा, पंचामृत आणि त्यानंतर शुद्ध जल अर्पण करा आणि त्यानंतर त्याचा अभिषेक करा. यानंतर तुम्हाला शक्य झाल्यास या दिवशी गणपती बाप्पांना एकवीस दुर्वाची जोडी तयार करायची आहे आणि ती अर्पण करायची आहे. जी इच्छा आहे ती सांगायची आहे. या दिवशी गणपती बाप्पांना संध्याकाळी मोदकाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. शक्य झाल्यास या दिवशी संध्याकाळी चंद्राला अर्घ द्यायचा आहे, नमस्कार करायचा आहे, दिवा दाखवायचा आहे, अगरबत्ती दाखवायची आहे, पांढरे अक्षदा अर्पण करायचं आहे. याने सुद्धा आपले एखादं अडलेलं काम आहे ते पूर्ण होतं. यासोबत गणपती बाप्पांचा जितका जप होईल तितका जप आपल्याला करायचा आहे. जो जप आहे तो पुढील प्रमाणे ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. याने सुद्धा आपले जे जीवनातले संकट आहेत ते दूर होतात. यासोबत आपल्याला या दिवशी संकटनाशन गणपती स्तोत्र आवर्जून म्हणायचं आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.